नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. बांधकाम कामगार योजना पेटी मिळाली नाही असे बरेचसे काही लाभार्थी आहे ज्यांना अजून पेटी मिळाली नाही. आता ही पेटी ज्यांना मिळाली नाही त्यांचे पात्रता आणि अटी काय आहे पेटी मिळवण्यासाठी ते आपण आज या व्हिडिओमध्ये आज आपण पूर्ण माहिती जी आहे ती बघणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे बघून घ्या तुम्ही, बांधकाम कामगार योजना पेटी मिळालेली नाही ही जी बांधकाम कामगाराची जी पेटी आहे ही पेटी बऱ्याचशा काही लाभार्थ्यांना जी आहे ती मिळालेली नाही आहे. त्यामुळे आपण ही संपूर्ण माहिती आज याच व्हिडिओमध्ये आज कव्हर करणार आहे. तर चला तर बघूया. आता इथे समोरचा जो मुद्दा आहे, बांधकाम कामगार पेटी लाभ मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता व अटी. आता या अटी काय आहे आणि पात्रता काय आहे, तुम्हाला जी पेटी मिळवण्यासाठी पात्रता आणि अटी ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर बघून घ्या, बांधकाम कामगार पेटी योजना लाभ आणि मिळवण्यासाठी आवश्यकता व पात्रता अटी जे आहे ते सर्व आपण माहिती घेऊ. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर त्याआधी शंभर नंबर एकला जी माहिती आहे ती माहिती अशी समोर येत आहे की कामगार महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे, जे ज्यांना कामगार पेटी पाहिजे ते महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे हे आवश्यक आहे. सेकंड नंबरला तुमच्याकडे दुसरा ऑप्शन आहे, कामगाराचे वय हे अठरा ते प साठ वर्ष वय असले तर जास्त, म्हणजे अठरा वर्ष ते साठ वर्षाच्या दरम्यान असावे असं त्यांचा एक रूल आहे. तर सेकंड नंबरला ही एक तुमची एक हे आहे, आवश्यक आहे, अट आहे. आणि थर्ड नंबरला तिसऱ्या नंबरला जी अट आहे ते आहे कामगाराने मागील नव्वद दिवसांपेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असावे. म्हणजे जे बांधकाम कामगार आहे त्यांनी नव्वद दिवसापेक्षा जास्तीत जास्त काम हे करायला हवे, तर त्यांनाच हे जे आहे बांधकाम कामगार पेटी जी आहे ती इथे मिळणार आहे. ज्यांनी जे आहे ते काम केलेलं नाही, बांधकाम कामगारमध्ये जे काम केलेलं नाही त्यांना ही पेटी मिळण्याची कमी शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही किमान नव्वद दिवस तरी या बांधकाम कामगार जे आहे ते म्हणून तुम्ही काम केलेलं असावं, तरच तुम्हाला ही पेटी मिळण्याचे जास्त चान्सेस आहे. त्याच्यामुळे समोरची जी माहिती येत आहे, कामगाराने मित्रांनो बघून घ्या, कामगाराचे नाव आणि इमारत जे आहे इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मंडळात नोंदणी केलेले असावे. म्हणजे जे बांधकाम कामगार जे कल्याणकारी मंडळ आहे त्याच्यामध्ये तुमची नोंदणी ही असायला हवी, तरच तुम्हाला योजनेचा फायदा जो आहे तो मिळणार आहे. आता थ पाच नंबरच्या पाच नंबरला तुमचा ऑप्शन आहे की कामगार कुटुंबियाचे वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत असावे. मित्रांनो, जे कामगार कुटुंबाचे उत्पन्न जे आहे ते एक लाखाच्या आत असावे. जर तुमचे वार्षिक उत्पन्न दीड लाख असेल तर तुम्हाला ही पेटी मिळण्याचे कमी चान्सेस आहे. तर कमीत कमी तुमचे एक लाखापर्यंत जे उत्पन्न असायला हवे, एक लाखापेक्षा कमी असायला हवे. तर कमी असले चालेल, जास्त असायला नको. तर आता सहा नंबरला इथं ऑप्शन आहे की योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या बांधकाम कामगाराच्या पहि पहिल्या दोन मुलांसाठी योजना लागू होईल. म्हणजे जे पहिले जे दोन मुलं आहे का कामगाराच्या पहिल्या दोन मुलांसाठी योजना लागू होणार आहे. म्हणजे त्यांना जे आहे इथे तुम्हाला शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप ते सर्व इथे तुम्हाला मिळून जाणार आहे. मुलांच्या शिक्षणासाठी तुमचा इथे खर्च जो आहे ते सरकार पुरवणार आहे. त्यामुळे तुमचे जे पहिले दोन जे मुलं आहेत त्यांना ही योजना जी आहे ती लागू होणार आहे.
आता बांधकाम कामगार केंद्र मित्रांनो बघून घ्या, बांधकाम कामगार केंद्र किंवा शासनाद्वारे सुरू एखाद्या योजनामार्फत लाभ घेत असाल तर तुम्हाला आता बघून घ्या मित्रांनो, इथे योजनांचा लाभ घेत असाल तर अशा प्र परिस्थितीत त्या कामगाराला या योजनेचा लाभ दिला जात नाही. मित्रांनो, जर तुम्ही दुसऱ्या काही योजनांचा जर इथे जर तुम्ही ज्या योजनेचा सारख्या शासनाद्वारे म्हणजे सरकारद्वारे तुम्ही जर अजून कोणत्याही योजनांचा लाभ जर घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला असेल सरकारच्या तर तुम्हाला ही पेटी मिळण्याचे थोडे कमी गॅरंटी आहे, कमी चान्सेस आहे. तुम्ही हां तुम्ही फेर करून काही करून तुम्ही घेऊ शकता, पण कमी चान्सेस आहे की तुम्हाला ही योजनेची जी आहे पेटी तुम्ही जर योजनेचा दुसऱ्या योजनेचा लाभ जर घेत असाल तर इथे पेटी मिळण्याचे तुमचे हे कमी चान्सेस होणार आहे. त्यामुळे तुम्ही शासनाच्या कोणत्याही योजनेचा जे लाभ घेत असेल तर तुम्हाला ही माहिती कळायला हवी, म्हणजे माहिती हवी. तर इतर क्षेत्रातील कामगारांना योजनेचा लाभ दिला जात नाही. म्हणजे इतर क्षेत्रातील कामगार जे आहे, आता बांधकाम कामगार म्हणजे तुम्ही आता बांधकाम कामगार आहेत, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो, पण इतर क्षेत्रातील म्हणजे दुसरे तुम्ही काही कोणतेही काम करत असेल तर तुम्हाला या योजनेचा जो लाभ आहे तो मिळणार नाही. तुम्ही कमी किमान नव्वद दिवस इथे तुम्ही बांधकाम कामगार म्हणून काम केलेले हवे तरच तुम्हाला या योजनेचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. आता बरेचसे काही जे नव्वद दिवसाचे काम करूनही नाही केले तरी ही त्यांना ही पेटी मिळालेली आहे. बरेच काही प्रश्न असे आहे की त्यांनी नव्वद दिवसापेक्षा कमी काम केलेलं आहे तरी त्यांना ही पेटी मिळालेली आहे. तुमच्याकडे फक्त सर्टिफिकेट पाहिजे नव्वद दिवसाचं काम केलेलं, तर तुम्हाला योजनेचा लाभ हा शंभर टक्केच मिळून जाणार आहे. तुम्ही काही करून ते सर्टिफिकेट मिळवा, तुम्हाला हा लाभ नक्कीच मिळून जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.